आज पंढरपूरला अक्षरशः वारीचं स्वरूप प्राप्त झालेलं आहे. मोठी गर्दी मंदिर परिसरात उसळलेली आहे. खरं तर ही गर्दी कोणत्या वारीसाठी आलेली नसून ही गर्दी या भागाचे माजी आमदार स्वर्गीय भारतनाना भालके यांच्या सुनबाई या पंढरपूरच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आहेत आणि त्यांच्या प्रचाराचा शुभारंभ करण्यासाठी, फक्त शुभारंभ करण्यासाठी एवढा मोठा जनसमुदाय आपल्या त्या ठिकाणी या मंदिर परिसरात बघायला मिळतोय. अक्षरशः मोठ्या प्रमाणात ज्या पद्धतीने वारीची गर्दी होते त्या पद्धतीने चालता येत नाही मंदिर परिसरातून, अशी परिस्थिती आता सध्याला या भागामध्ये झाली आहे. विठ्ठल परिवारातील अनेक नेते या ठिकाणी उपस्थित झाले आहेत. त्यामुळं भारतनाना भालकेंवरती प्रेम करणारे शहरातील असतील आणि वेगवेगळ्या भागातील लोक या खरं तर भालकेंवरती प्रेम करणारे संपूर्ण जनसमुदाय या ठिकाणी उपस्थित झालेला दिसतोय. खरं तर अक्षरशः पंढरपूरला वारीचं स्वरूपच प्राप्त झाले काय अशी परिस्थिती या मंदिर परिसरात आहे. खरं तर प्रणिताताई भालके या सातत्यानं लोकांमध्ये संपर्क वाढवण्याचा, खरं तर नाना असताना त्यांचा संपर्क मोठ्या प्रमाणात होताच, त्याच पद्धतीनं आता देखील मोठा संपर्क या मंदिर परिसरातून किंवा या पंढरपूरमध्ये बघायला मिळतोय. खरं तर स्वर्गीय आमदार भारतनाना भालके या मतदारसंघातून त्यांचं जेव्हा निधन झालं तेव्हा अशी चर्चा या मतदारसंघामध्ये होती की भालके कुटुंब संपलं, भालके कुटुंबाच्या पाठीमागं लोक शिल्लक राहिले नाहीत. पण चित्र तुम्ही बघू शकताय, संपूर्ण त्या ठिकाणी भालकेंवरती प्रेम करणारे लोक असतील त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात या मंदिर परिसरात उपस्थित झालेले आहेत. ताई देखील मोठा प्रतिसाद त्यांना लोकांना त्या ठिकाणी देत आहेत. खरं तर वसंतनाना देशमुख हे देखील या ठिकाणी या रॅलीमध्ये सहभागी झाले आहेत. त्यामुळे या वारीला एकूण त्या ठिकाणी वारीचं रूप प्राप्त झालंय या ठिकाणी बोललं जातंय. खरं तर या उपस्थित असलेल्या लोकांकडून सातत्यानं स्वर्गीय आमदार भारतनाना भालकेंची आठवण त्या ठिकाणी काढली जाते आणि येणाऱ्या नगरपालिकेचं जर चित्र बघता त्या ठिकाणी प्रणिताताई भालके या मोठ्या मताने विजय होतील अशी देखील आशा या भागातून लोकांकडून त्या ठिकाणी व्यक्त केली जाते. प्रणितीताई भालके सातत्याने या पंढरपूरविषयी आपलं व्हिजन मांडत असताना, आपलं मत मांडत असताना, लोकांपर्यंत पोहोचत असताना जे पंढरपूरसाठी पाहिजे, ज्या पंढरपूरच्या सुविधा सोयीसुविधा पाहिजे, ज्या पंढरपूरच्या नागरिकांना आवश्यक गरजा पाहिजे त्या लवकरात लवकर पूर्ण करण्याचं आश्वासन आपल्या भाषणातून सातत्याने देत आहेत. खरं तर सतत फिरणारी एक महिला म्हणून, सतत फिरणारी एक रणरागिणी म्हणून आता अक्षरशः लोकांना प्रणिताताईकडे बघितलं जाते आणि संपूर्ण हा जनसमुदाय बघता हा खरं तर नेमका विजयाची रॅली आहे काय असं देखील लोकांकडून त्या ठिकाणी बोलण्यात येतंय. कॅमेरामॅन संकेतसोबत मी मुकेश, महाराष्ट्र माझा, पंढरपूर.